डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भुसावळ शहर जयंती समिती भव्य उत्सवाच्या वातावरणात समितीची गठन करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही समाजातील मान्यवर, वरिष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही समिती गठीत करण्यात आली आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड करण्यात आलेली आहे. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच समितीच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. ही बैठक भुसावळ येथील IMA हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत समाजातील अनेक मान्यवर एकत्रित आले होते. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार या समितीने व्यक्त केला आहे. यावेळी समितीच्या अध्यक्षपदी विजय पवार उर्फ बाळा पवार तर उपाध्यक्षपदी संगीत खरे यांची निवड करण्यात आली आहे. समितीने विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे नियोजन करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष तरुण पिढीला डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेची प्रेरणा मिळावी यासाठी विविध नियोजन करण्यात येणार आहे. समिती अध्यक्ष बाळा पवार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग वाढवावा हा आमचा उद्देश आहे. आम्ही यावर्षी अभूतपूर्व कार्यक्रम घेणार असून प्रत्येकाला या उत्सवाचा भाग होण्याचं आवाहन देखील केले आहे. याशिवाय शोभायात्रा, सामुदायिक अभिवादन आणि सामाजिक उपक्रमही आयोजित करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीमध्ये मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्त्यांची यांची उपस्थिती होती. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाचा वारसा आणि सामाजिक समतेचा संदेश नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची ही आपली जबाबदारी आहे. यासाठी संपूर्ण समाजाने एकत्रित येऊन या जयंती सोहळ्यात सहभागी व्हावे. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. संपूर्ण समाजाच्या सहकार्याने जयंती सोहळा भव्य आणि ऐतिहासिक करण्याचा निर्धार समितीने व्यक्त केला. या बैठकीनंतर समाज बांधवांमध्ये मोठे उत्साहात पाहायला मिळाले. विशेष म्हणजे यंदा समाजातील युवकांना या कार्यक्रमात अधिक सक्रिय सहभाग देण्याचं आवाहन करण्यात आले आहे. बघत रहा MH19 News. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.